नमस्कार मंडळी, प्रभात मीडियामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, 70च्या दशकामध्ये एक चित्रपट येऊन गेला. त्या चित्रपटाचं नाव होतं एक गाव बारा भानगडी. आणि या चित्रपटामध्ये त्या गावातील नेतेगण असतील, त्या गावातील प्रशासन असेल, ते कशा प्रकारे गावाची लुबाडणूक करतं याचं वास्तव दाखवण्यात आलं होतं. आज जवळपास या चित्रपटाला होऊन 50 वर्षाचा काळ लोटत आलेला आहे, तरी देखील समाजाचं भीषण वास्तव तेच आहे जे 50 वर्षापूर्वी होतं. अशाच एका गावातील भानगडींचा निपटारा करण्यासाठी या गावातील एक सामाजिक कार्यकर्ते असलेले श्री कमलेशजी साळवे उपोषणाला बसलेले आहेत. त्या गावाचं नाव आहे राशीन आणि याच राशीन grampanchayat च्या भोंगळ कारभाराचा त्यांनी पर्दाफाश केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की ते उपोषणाला का बसलेले आहेत, त्यांच्या प्रमुख मागण्या नेमक्या काय आहेत. नमस्कार कमलेशजी.
नमस्कार.
कमलेशजी, आपण कालपासून उपोषणाला बसलेला आहात. आपल्या विविध मागण्या आहेत राशीन grampanchayat कडे, तर आपण याबद्दल काय सांगाल?
मी एवढं सांगू इच्छितो की मी उपोषणाला ह्याच्या अगोदरही राशीन grampanchayat च्या विरोधात बसलो होतो. त्या संदर्भात उपोषण सोडले होते मी. त्या आश्वासनानंतरनं BDO साहेब स्वतः येऊन त्यांनी आश्वासन दिले होते. आश्वासन दिले की आम्ही कारवाई करू. काहींना कालावधी 90 दिवसात टाकला तर काहींना 6 महिन्यांचा कालावधी टाकला. तो कालावधी उलटूनही गेला, पण त्यांनी कुठलीही त्या वेळेस प्रतिक्रिया दिली नाही त्या कामांना. कामं होते, भरपूर कामं होते. जसं की मी त्यांना भ्रष्टाचार झाला असा आरोप केला होता आणि त्या हिशोबाने त्यांना मी डॉक्युमेंटही दिले होते आणि त्या भ्रष्टाचाराचा त्यांनी काय न्यायनिवाडा केला त्यांच्याकडे ह्याची मागणी पण केली होती. मी त्यांना स्मरणपत्र पण दिलं होतं. त्या स्मरणपत्रावर BDOनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यानंतर मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या CEOकडेही ते पत्रव्यवहार केला होता 6 महिन्यापूर्वी 19/6/2024 रोजी. त्यांनीही मला त्यावर काही प्रतिक्रिया केली नाही. मी आपल्या चॅनल माध्यमांना तो पत्रव्यवहार दाखवू शकतो आणि तो भ्रष्टाचारही तुम्हाला उघड करून दाखवू शकतो की कुठं भ्रष्टाचार झाला आहे.
मला प्रश्न असा विचारायचा आहे की आपण माहितीच्या अधिकारांतर्गतही grampanchayat कडून विविध कामकाजांची माहिती मागवली होती, तर त्या संदर्भात काय सांगाल?
मी आपल्या grampanchayat राशीनकडे विविध कामांची माहिती मागितली होती माहिती अधिकार आंदोलनात. एक तर ती माहितीचा अधिकार पडला तर त्यात ती माहिती अपूर्ण देतात आणि दुसरी माहिती दिली तर माहिती दिशाभूल करणारे देतात. त्यांचा असाच कार्यकाळ चालू असतो आणि अशी त्यांची माहिती द्यायची पद्धत आहे. आणि आपण जर अपील केलं BDO साहेबांकडे, द्वितीय अपील, तर BDO साहेबही त्यांच्यावर कुठलीच कारवाई करत नाहीत.
म्हणजे तुमचं एकंदरीत असं मत आहे की हे सगळं संगनमताने चाललेलं आहे?
हो, नक्कीच, हे सर्व संगनमताने चालू आहे. जर संगनमताने नसतं तर आज हा मुद्दा घ्या की जो आंबेडकर नगरमध्ये वीज पुरवठा 8 लाखाचा पूर्ण दाखवला आहे, तुमच्यापाशी तुम्ही पाहताय, हा निधी आहे बघा, हा पंचायत समितीकडून घेतला, अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकाचा विकास काम योजनेअंतर्गत 23-24चा निधी आहे. आंबेडकर नगर लोकवस्तीतील लोक असतील, समाज असेल, तिथल्या समाजाला जाऊन भेटा घ्या. प्रत्यक्षात आंबेडकर नगरमध्ये 8 लाखाचा वीज पुरवठा झालाय का ही प्रत्यक्ष तुम्ही पाहणी करू शकता.
म्हणजे फक्त कागदोपत्री दाखवण्यात आलेलं आहे तसं.
हो, नक्कीच कागदोपत्री झालंय. जसं की गौतम नगरमध्ये पाणी पुरवठा त्यांनी दाखवलाय, प्रगतीपथावर आहे, पण मूळ गौतम नगरमध्ये कुठलाही पाणी पुरवठ्याची व्यवस्था केलेली नाही. अशी एक नाही अनेक प्रश्न आहेत. मी प्रश्न सांगू सांगू मला दिवस पुरणार नाहीत इतके त्यांचे भ्रष्टाचार आहेत. पण मेन मुद्दा असा आहे की जे काम सांगितले ते सुद्धा काम सांगावं लागत नाही. जसं अन्न वस्त्र निवारा ही गरज आहे, मूलभूत गरज, त्याचप्रमाणे आजच्या घडीला स्वच्छ पाणी पुरवठा असेल किंवा रस्ता असेल किंवा स्वच्छता असेल, हे सुद्धा गरजेचं जीवन झालं जीवनात, मानवी जीवनात. कोरोनासारखे भयंकर आजार आलेत, येतात, राहून राहून आजार उद्भवतात. आज तुम्ही राशींची दुरावस्था, इतकी दुरावस्था झाली, अख्ख्या राशींमध्ये दूषित पाणी जाते. ह्या संदर्भातही आम्ही तुमच्यासोबत BDO साहेबांपाशी गेलो होतो, त्यांना पाण्याचा नमुना दिलेला आहे, त्याच्यावरही अजूनपर्यंत काही कारवाई केली नाही. तात्पुरत्या स्वरूपात खंदतेत आणि लगेच बुजवतेत, कुठलंही काम व्यवस्थित नाही आहे राशीमध्ये. जसं प्रशासन लागलंय तसं कामाचा न्यायनिवाडा झाला आहे. आणि अगोदरही ज्यावेळेस सत्ताधारी होती त्यावेळेसही काय कामाचा चोचवागडा होता. आजही राशीन grampanchayat च्या ग्राम हद्दीत, राशीनच्या ग्राम हद्दीत कुठंही पाणी सुरळीत नाही. 15 दिवसातनं पाणी येतं, तेही दूषित. अहो, पिण्याच्या लायकीचं सोडा, ह्यांनी साधं वापरायच्या लायकीचं सुद्धा पाणी पुरवठा केला नाही.
मला पाण्यावरूनच एक प्रश्न असा विचारायचा आहे की मी स्वतःही पाहिलेलं आहे ते आणि मी स्वतःही त्या गोष्टीचा बळी आहे की राशीन आणि परिसरामध्ये अक्षरशः गटारीचं पाणी येतं नळाला आणि लोक मागील 6 महिन्यापासून वैतागलेले आहेत. तर तुम्ही या संदर्भामध्ये काय पाठपुरावा केला?
इथून मागं आम्ही एक 15 दिवसापूर्वी BDO साहेबांना पत्र दिलं होतं. ज्यावेळेस माझ्या निदर्शनास आलं की खूप गढूळ पाणी येतं या त्यावेळेस मी तिथं अर्ज केला आणि वारंवार आमचे सहकारी मित्र असतील की बुवा कशा प्रकारे पाणी दूषित गटरीचं पाणी तुम्ही कसं पिण्याच्या पाईपच्या लाईनी सोडताय, हे आम्ही त्यांना कॉल करून व्हिडिओ काढून त्यांना भाऊसाहेबांना प्रत्यक्षात दाखवलेलं आहे. पण त्यांनी तरीही त्याच्याकडे कानाडोळा करून तो जो चॉकअप काढत असते तो चॉकअप त्यांनी गटाराच्या मधोमध काढून ते पाणी परत गटाराद्वारे आज आंबेडकर नगरला पाणी सुटलं होतं, ते पूर्ण पाणी दूषित होतं. आजही पाणी घरात भरलेलं असेल लोकांच्या, तुम्ही जाऊन पाण्याचं सॅम्पल आणू शकता.
इंदिरानगरमध्ये अशीच परिस्थिती आहे, त्याचप्रमाणे पलीकडे न्हावी गल्ली आणि डवरी गल्ली या ठिकाणी तशीच परिस्थिती आहे, त्याबद्दल काय सांगा?
आम्ही त्या त्यावेळेस जो अर्ज केला होता त्यावेळेस हा सर्वांचा उल्लेख केला होता, आंबेडकर नगर असेल, इंदिरानगर असेल, त्या पाण्याचे नमुने पण दिले होते. पण मला नाही वाटत आहे आज तागायत मी उपोषणाला काल बसलोय, आज तागायत त्यांनी काही तिथं विल्हेवाट केली असेल. आजही तिथं तशीच परिस्थिती आहे, फक्त यांनी कागदपत्री मला दाखवलं की ते काम प्रगतीपथावर आहे. आता उदाहरण सांगतो, आंबेडकर नगरमध्ये ब्लॉकचं काम चालू आहे, त्यासाठी त्यांनी पहिले जे खड्डे पडले तिथे PCC करण्यासाठी त्यांनी खडी आणि कच आणून टाकली. 8 दिवस झालं कच आणि खडी आणून टाकली. त्यांना मी विचारलं कच आणि खडी म्हणजे प्रगतीपथ असतं का? ते म्हणले हो, ह्यालाच प्रगतीपथ म्हणतात. आज सकाळी भाऊसाहेबांनी मला
प्रगतीची व्याख्या त्यांच्या लेखी तेवढीच आहे.
हा, त्यांच्या लेखी तशीच आहे की खडी आणि वाळू कच टाकली म्हणजे प्रगतीपथाव झालं. मग उद्या ती खडी आणि वाळू घेऊन जरी गेले तरी काम प्रगतीपथाव ते कागदोपत्री दाखवायला मोकळे.
माझा पुढचा प्रश्न असा, जो तुम्ही उपोषणामध्ये एक मुद्दा उपस्थित केलेला आहे की अपंग निधी संदर्भातला, अपंग निधी खर्चच केलेला नाही असं तुमचं मत आहे, तर या संदर्भात काय सांगाल?
हो, नक्कीच अपंग निधी खर्च केला नाहीये त्यांनी. आज 4 वर्ष झालं अपंग निधी खर्च झाला नाहीये. मी तुमच्या कॅमेऱ्याला दाखवू इच्छितो की त्यांनी निधी कसा खर्च करायला पाहिजे होता. आता हा त्यांनी दिलेला कागद आहे, तुम्ही पाहू शकता की ग्रामनिधी वार्षिक 16-17 मध्ये अपंग निधी होता 2,56,660. तोच अपंग निधी आजचा आपण गेल्या वर्षी देऊ, ही त्यांनीच माहिती दिली आहे गेल्या वेळेस उपोषणासंदर्भात. का खर्च केला नाही? आता अपंग निधी हो का, इथं बघा, हा आहे, हा निधी आहे, हो का, इथं लिहिलेला आहे.
हा कधीच आहे?
हा निधी खर्च सन 2022-23चा निधी आहे. आता 2022-23चा निधी किती दाखवतोय? अपंग निधी 6,820.
820.
हे तुम्ही पाहताय. म्हणजे मला काय म्हणायचं, जो निधी 16-17ला 2 लाखावर होता तो 6,000 आला कसा? म्हणजे ह्यांनी खर्चला नाही, ह्यांनी फक्त तो काय दाखवायचा म्हणून तो दाखवलाय. आता आपण ह्याच्या मागचं वर्ष घेऊ. हे आता तुम्ही बघताय 22-23चं आहे, हेच आपण त्याच्या मागच्या वर्षाचं घेऊ. हे त्याच्या मागच्या वर्षाचं अपंग निधी ही 2021-22चं वर्ष आहे.
हो, 21-22.
अपंग निधी दाखवलाय 4,000 वर्ष. मग वाढाय पाहिजे ना, जशी महागाई वाढली तसं अपंग निधी वाढाय पाहिजे का? तर लिलाव वाढतोय, सगळ्या गोष्टी वाढतात, कर वाढतोय तुमचा, मग अपंग निधी तुमचे कमी कसं काय होत चाललेत? ह्याचा अर्थ असा आहे की यांनी 4 वर्ष झाला अपंग निधी खर्चच केलेला नाहीये, ह्यांनी हा निधी खाल्लेला आहे असा माझा आरोप आहे आणि हा सिद्ध होतो याच्यावरून. हेच मला म्हणायचंय.
हो, बरोबर. पुढचा प्रश्न असा की राशीन गावठाणामध्ये फुटलेल्या पाईपलाईनही बऱ्याच आहेत आणि वरवरची मलमपट्टी चालू आहे आणि त्या अंतर्गतही भ्रष्टाचार चालू आहे असाही आपण एक आरोप केलेला आहे, त्या संदर्भात काय सांगा?
तसं सांगायचं झालं ना, आता आपण एखादा डॉक्युमेंट घेऊन गेलो की समजा एखादा कागद घेऊन गेलो, साहेब इथलं इथलं काम आहे ते तुम्ही करा. आता लांब कशाला, इंदिरानगरचं काम आहे, इंदिरानगरला त्यांनी काय केलं, तिथं ते गेले प्रत्यक्ष, त्यांनी पाहणी केली, खणलं, आरोग्य विस्तार आले, तालुका आरोग्य विस्तार आले होते, त्यांनी सांगितल्यानंतर ते तिथं गेले, त्यांनी तिथं खणलं, खणल्याच्या नंतर तिथं पाण्याचे उफाळे येत होते, उफाळे येत होते, बरोबर आहे. आता उफाळे येतात म्हणल्याच्या नंतरनं ते काम तिथं व्हायला पाहिजे होतं, ते तिथं काम झालं. पण त्यांनी काय केलं, बाकीच्यांचे जे पाईपाचे कनेक्शन होते ते कनेक्शन कट करून टाकले. मग कारण नसताना त्यांचे कनेक्शन कट करायचे, परत त्यांचे कनेक्शन जोडायच्या नावाखाली परत त्यात भ्रष्टाचार करायचा. आता तुम्हाला लिकेज जर दाखवलं ना, लिकेज 14 वित्त आयोगातले लिकेज आणि ग्रामनिधीतले लिकेज, तर तफावत एवढे आहेत, 7-7 लाख यांनी लिकेज दिलेत. आम्ही ते मागच्या जे 19/6 पत्र दिले त्यात तसा उल्लेख केलेला आहे. मी प्रत्यक्ष मी ते दाखवू शकतो. ज्यावेळेस वरिष्ठ अधिकारी येतील CO साहेब, त्यावेळेस मी त्यांना प्रत्यक्ष ते दाखवू शकतो डॉक्युमेंट.
आता एक महत्त्वाचा प्रश्न, grampanchayat चे जे सफाई कर्मचारी आहेत त्यांची बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे की आम्हाला किमान किंवा कमाल वेतनवाढ व्हावी. आत्ता सध्या त्यांचं मानधन काय आहे महिन्याचं आणि त्यांना किती अपेक्षित आहे?
आता आपण कर्मचाऱ्यांचे पत्रव्यवहारही झालेले आहेत. स्वतः मी होतो त्यांना पत्रव्यवहार करताना त्यांच्यासोबत. तर हो का, येणारा जो महिला वर्ग आहे तो सर्व गरीब महिला वर्ग आहे त्या, आणि सगळा अशिक्षित आहे, सगळ्या हुशार आहेत किंवा सुशिक्षित आहेत अशातला भाग नाही. आज त्या महिला 15-15 16-16 वर्ष झालं grampanchayat मध्ये काम करतात आणि हाजरी किती असावं साहेब? हाजरी त्यांना 100 रुपये रोज आहे. म्हणजे ती हो 100 रुपये रोज.
100 रुपये रोज फक्त.
माझ्याकडे एक माहिती आहे जो की 2013ला डिसेंबर 2013 मध्ये ते प्रकाशित झालं होतं पेपरमध्ये, लोकमत वृत्तपत्राचं माझ्याकडे एक कात्रण आहे, त्यामध्ये स्पष्ट हो ते मी कॅमेरासमोर कात्रण दावू इच्छितो.
कात्रण तुम्ही दाखवा कॅमेरा समोर.
हो का, हे कात्रण आहे, त्या कात्रणामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे कमाल वेतन आणि किमान वेतन. किमान वेतन म्हणजे कमीत कमी सफाई कर्मचारी grampanchayat सफाई कर्मचाऱ्याला 5,000 स्टार्टिंग पाहिजे नवीन जॉईनिंगला. आणि तुम्ही विचार करा, नवीन जॉईनिंगला ह्याच्यात असा उल्लेख आहे की 5,000 जॉईनिंगला पाहिजे आणि 18-18 15-15 12-12 वर्ष काम करून यांना 3-3 हजार पगार आहे. म्हणजे किती शोकांतिका आहे बघा ना. ज्या आमच्या महिला गरीब महिला आहेत त्या काय श्रीमंताच्या महिला नाहीत, गरीब महिला आहेत, हातावरली पोट आहेत, अख्खं गाव स्वच्छ ठेवतात. सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ती संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ती स्वच्छता करतात आणि त्यांना हजेरी किती हो? 100 रुपये.
म्हणजे जे सफाई कर्मचारी गाव स्वच्छ ठेवण्याचं काम करतात त्यांच्याच नशिबी ही अशी वानवा आलेली आहे.
हो नक्कीच नक्कीच त्यांच्याच नशिबी असे वानवा आले आहेत. इतकी दुर्दैवी म्हणजे किव येते हो यांच्या म्हणजे त्या जे अधिकारी आहेत ना त्यांच्या बुद्धीची किव येते मला की तुम्हाला कळलं तरी पाहिजे तुम्ही पैसे खावा कुठं. आणि का 2-2 महिने त्यांना पगार नाही, 3-3 4-4 महिने पगार नाही. अहो लांब कशाला हो, 4 वर्षाचा त्यांचा फंड निर्वाह भत्ता सुद्धा त्यांना दिला नाही. तुम्ही मला त्यांनी स्टेटमेंट आणून दाखवा grampanchayat नी की तो त्यांनी जमा केला 4 वर्षापूर्वी, आत्ताचा नाही का तर माझ्याकडे ते आहे, त्यांनी ते खर्च जमाच केले नाही.
त्यांना आरोग्याच्या बाबतीमध्ये काही सुविधा दिल्या जातात का grampanchayat मार्फत?
अजिबात नाही, अजिबात नाही. आरोग्याच्या कुठल्याही सुविधा तुम्ही बघा ना, तुम्ही प्रत्यक्षात पाहणी करा, आरोग्याच्या बाबतीत कुठलीही सुविधा नाही त्यांना. त्यांची मागणी काय हो, आम्हाला 5-6 हजार रुपये पगार करा, 200 रुपये तरी हजेरी भेटली पाहिजे ना दिवस जातो.
हो बरोबर आहे ना, काळाच्या ओघात रोजगार वाढ झालीच पाहिजे.
अहो त्यांनी काम बंद Andolan केलं तर तिथं बोलणार कुणी न बघता, म्हणजे आता आम्ही आवाज उठवणार आहेत, मग आम्ही सगळं आम्हाला कुणालाही कल्पना न देता grampanchayat च्या भाऊसाहेब असतील, म्हणजे ग्रामसेवक असतील, जगताप साहेब असतील, ह्यांनी त्या सर्व महिला कर्मचाऱ्यांना कर्जत त्या ठिकाणी बोलवून घेतलं आणि त्यांना म्हणले आम्ही तुमची पगारवाढ करू. पगारवाढ किती केली माहिती का तुम्हाला? 300 रुपये महिना.
म्हणजे प्रति महिना फक्त 300, म्हणजे हे फक्त पोतेरा फिरवायचं काम केलं.
म्हणजे 300 रुपये एकाच महिन्यात वाढल्यात. त्याच्यानंतर ना 300 पुढचे 300 रुपये ही पुढच्या वर्षी वाढणार. 300 रुपयाला आपण जर भागिले केलं तर 30 दिवस महिन्याच्या हिशोबावर आपण जर 300 रुपयाला भागिले केलं, 300 भागिले 30 काय गणित येतं तुम्ही सांगा मला.
हो हो, 10 रुपये फक्त साधारण. 10
10 रुपये सुद्धा येत नाही वाट्याला, 9 रुपये येत असतील.
नाही.
250 300 म्हणणं झालं, काय काहींचं 250 केलं तर काय काहींचं 200 केलंय. मग यांनी महागाई भत्ता वाढवायचा आहे ना, तर तुम्ही मला काय म्हणतं, जो ग्रामनिधी आहे, जो ग्रामनिधी अवेलेबल होता त्याच्यात तुम्ही टक्केवारी वाढवा ना, 2% वाढवा, 5% वाढवा, 10% वाढवा ना. काय अडचण आहे तुम्हाला 10%? तुम्ही एवढे एवढे मोठमोठे भ्रष्टाचार करताय, जे मी उघड करतोय, तुम्ही एवढ्याले भ्रष्टाचार केला, तुम्ही वाढवा ना, त्या कर्मचाऱ्यांना पगार वाढवा ना तुम्ही 10% तरी किमान करा ना. 10% म्हणजे कुठलं, जो काय ग्रामनिधी आहे त्यातून 10% कर्मचाऱ्याचा दरवर्षी पगार वाढवा ना तुम्ही. अडचण काय तुम्हाला, काय घरातलं द्यायचंय का खिशातलं द्यायचंय? तुमचे घरं भरले जातात ना तुमच्या पद्धतीने, तुम्ही अशी पण टक्केवारी खाताच की. मला एवढंच म्हणायचं की त्यांचा पगार वाढला पाहिजे.
कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, त्या संदर्भात
कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय, पण आज अजून त्यांच्यापाशी पत्रव्यवहार झाला का नाही त्याची पोच काय आमच्यापर्यंत आली नाही. पण त्यांनी जर काम बंद आंदोलन केलं असेल तर त्यांचं स्वागतच आहे, का तर त्याची गरज आहे काम बंद आंदोलनाची.
माझा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी की तुम्ही 2 दिवस झाला, आज दुसरा दिवस आहे उपोषणाचा, अजूनही कुठल्याही अधिकारी वर्गाने तुमच्या या उपोषणाची दखल घेतलेली नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल अधिकारी वर्गाला आणि एकंदरीत जनतेला?
मला खरंच मी 2 दिवस झालो उपोषणाला बसलोय आणि अधिकारी आलेच नाहीत. म्हणजे आले त्यांच्या हातात कुठलीच पावर नाही, ते येऊन गेले बघून गेले, त्यांच्याबद्दल शंका नाही. आता मला मी एक सांगू इच्छितो की ज्या अधिकारी ज्या अर्थी इथं येत नाहीत, ज्या अर्थी अधिकारी त्यांच्यावर कारवाई करत नाहीत, त्या अर्थी त्या भ्रष्टाचारामध्ये ह्या अधिकाऱ्यांचा फुल नाही फुलाचा वाटा आहे म्हणजे आहे असं मला वाटतं नाही, आरोपच आहे असा माझा की यांनी त्याच्यात मांडवली केलेली आहे म्हणूनच हे येत नाहीत. जे सत्तेधारी होते त्यांच्याशी यांनी संगनमत करूनच भ्रष्टाचार केलेला आहे. ह्या grampanchayat चा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा, दर महिन्याला कर्मचारी हजर जरी असले ना तरी 3 दिवसाची खाडं लावत्याल, 10 दिवसाची खाडे लावत्याल, 5 दिवसाची खाडे लावत्याल. एक दिवस कर्मचारी आला नाही ना तर 500-500 1000-1000 रुपये कपात केली जाते. का कपात केली जाते की तू आला नाही. मग तुम्ही पगार वाढवताना 100 वाढवताय, 50-30 रुपयांनी 10 रुपयांनी रोज वाढवताय आणि कट करताना हा 3000तनं तुम्ही 1000 कट करताय. म्हणलं तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत ना, कुणाचे खावं आणि किती खावं, गाव स्वच्छ ठेवणाऱ्यांचे खातात. मग म्हणून यांचा राग येतो या अधिकाऱ्यांचा. ह्यांच्यावर कडक कारवाई जोपर्यंत होत नाही मग मरण पत्करील, पण ह्यांच्यावर कडक कारवाई झाल्याशिवाय मी पण uposhan सोडणार नाही, हा माझा ठाम निश्चय आहे.
धन्यवाद. तर हे होते कमलेशजी साळवे, जे मागील 2 दिवसापासून आपल्या राशींच्या विकासासंदर्भात ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्याकरिता उपोषणासाठी बसलेले आहेत.
तर त्यांच्याशी आपण जी बातचीत केली त्यामध्ये त्यांनी त्यांची जी मतं आहेत ती अगदी प्रगटपणे प्रभात मीडियासमोर मांडली, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.